जय श्रीकृष्ण, जय जय रघुवीर समर्थ. कृष्ण जन्माष्टमी राजा कंसाच्या राज्य कार्यकाळाशी संबंधित आहे. फार पूर्वी कंस हा मथुरेचा राजा होता. तो बहीण देवकीचा चुलत भाऊ होता. त्याने आपल्या बहिणीवर मनापासून प्रेम केले आणि तिला कधीही दुःखी होऊ दिले नाही. कंस राजाने आपल्या बहिणीच्या लग्नाला मनापासून हजेरी लावली आणि आनंद लुटला. एकदा तो बहिणीच्या सासरी जात असताना अचानक त्याला आकाशात लपलेल्या आवाजातून इशारा मिळाला की कंसा, जिच्यावर तू खूप प्रेम करतोस ती बहीण एके दिवशी तुझ्या मृत्यूचे कारण होईल. देवकी आणि वासुदेवाचे आठवे पुत्र तुला मारतील. कंस राजाला इशारा मिळताच त्याने आपल्या सैनिकांना त्याची बहीण देवकी आणि तिचा पती वासुदेव यांना तुरुंगात ठेवण्याचा आदेश दिला. त्यानंतर कंस राजा मथुरेतील सर्व लोकांशी क्रूरपणे वागू लागला. कंस राजाने घोषित केले की माझ्या मारेकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी मी माझ्या बहिणीच्या सर्व मुलांना ठार करीन. त्याच्या बहिणीने तिच्या पहिल्या मुलाला जन्म दिला, नंतर दुसऱ्या, तिसऱ्या आणि नंतर सातवा मुलगा होईपर्यंत कंसाने सर्व मुलांना ठार मारले. नंतर देवकी तिच्या आठव्या अपत्यासाठी म्हणजेच श्रीकृष्णासाठी गरोदर राहिली. भगवान श्रीकृष्णाने द्वापारयुगात श्रावण महिन्यातील अष्टमी म्हणजेच आठव्या दिवशी मध्यरात्री जन्म घेतला. त्या दिवसापासून लोक त्याच दिवशी कृष्ण जन्माष्टमी किंवा कृष्णाष्टमी हा सण साजरा करू लागले. जेव्हा भगवान श्रीकृष्णाचा पृथ्वीवर जन्म झाला तेव्हा एक चमत्कार घडला. तुरुंगाचे दरवाजे आपोआप उघडले, रक्षक झोपी गेले आणि एका लपलेल्या आवाजाने वासुदेवांना श्रीकृष्णाला वाचवण्याचा मार्ग सांगितला. वासुदेवाने कृष्णाला एका छोट्या टोपलीत आणि मध्यरात्री अंधारात एका मोठ्या नदीतून गोकुळातील त्याच्या मित्र नंदाकडे नेले. एक पावसाळी रात्र वासुदेवाने नदी पार केली, जिथे शेषनागाने त्याला मदत केली. वासुदेव आपल्या मुलाची त्याच्या मित्राच्या मुलीशी म्हणजेच यशोदा आणि नंदबाबा यांच्या मुलीची देवाणघेवाण करतो आणि कंसा तुरुंगात परततो. सर्व दरवाजे बंद करून कंसाला निरोप देण्यात आला की देवकीने मुलीला जन्म दिला आहे. कंसाला आणि त्या मुलीला शिव्या देऊन ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळी ती मुलगी कंसाच्या हातातून अदृश्य झाली आणि आकाशात मुलीच्या रूपात तिच्या वास्तविक रूपात प्रगट झाली. तिने सावध केले आणि म्हणले, अरे मूर्ख कंसा, तुझा मारेकरी खूप दूर आणि तो सुरक्षित आहे. सुरक्षित ठिकाणी जा आणि तुझी वेळ संपल्यावर तो तुम्हाला मारेल. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूचे आठवे अवतार होते. यशोदा आणि नंदाच्या सुरक्षित हातात बाळकृष्ण हळूहळू गोकुळात वाढू लागला.
पुढे भगवान श्रीकृष्णाने कंसाच्या सर्व कृतींचा अंत केला आणि कंसाच्या कैदेतून आपल्या आईवडिलांची सुटका केली. गोकुळवासी कृष्णाच्या निरनिराळ्या खोडकर करमणुकीने खूप आनंदी झाले. जेव्हा कंसाला कळले की देवकीने एका मुलाला जन्म दिला आहे, मग तो मारण्यासाठी आला आणि मुलीला उचलून तिला फेकून द्यायला निघाला होता. मग मुलगी हवेत अदृश्य झाली आणि ती म्हणाली, जो तुला मारणार आहे तो वृंदावनला पोहोचला आहे. कंसाने श्रीकृष्णाला मारण्यासाठी मायावी राक्षस पाठवले. भगवान श्रीकृष्णाच्या चमत्काराच्या कथा जेव्हा कंसापर्यंत पोहोचल्या तेव्हा कंस खूप घाबरला होता, कारण त्याचा काळ जन्मला होता आणि त्याच्याच तावडीतून सुटला होता. आता कंसाला श्रीकृष्णाला मारण्याची चिंता वाटू लागली. मग त्याने श्रीकृष्णाचा वध करण्यासाठी पुतना नावाचा राक्षसी पाठवला. पुतनाने एका सुंदर स्त्रीचे रूप धारण केले आणि श्रीकृष्णाला तिच्या विषारी स्तनातून दूध पाजण्यासाठी ती वृंदावनात गेली. श्रीकृष्णाने दूध पिताना पुतनाचे पुतनाचे स्तन कापले. तिला दंश होताच पुतना तिच्या मूळ स्वरूपात परतली आणि तिचा मृत्यू झाला. कंसला जेव्हा हे कळले तेव्हा तो दुःखी आणि चिंताग्रस्त झाला. काही काळानंतर त्याने श्रीकृष्णाला मारण्यासाठी दुसरा राक्षस पाठवला. राक्षस बगळ्याचे रूप घेऊन श्रीकृष्णाला मारण्यासाठी धावला. लगेच श्रीकृष्णाने त्याला धरले आणि त्याला फेकून दिले. त्यानंतर राक्षस थेट नरकात गेला. तेव्हापासून त्या राक्षसाचे नाव नरकासूर होते. त्यानंतर कंसाने कालिया नाग पाठवला. मग श्रीकृष्णाने त्याच्याशी युद्ध केले आणि नंतर तो सापाच्या डोक्यावर बासरी वाजवत नाचू लागला. त्यानंतर कालिया नाग तेथून निघून गेला. त्याचप्रमाणे श्रीकृष्णाने कंसातील अनेक राक्षसांचा वध केला. जेव्हा कंसला वाटले की आता असुरांसोबत हे शक्य होणार नाही, मग कंस स्वतःच श्रीकृष्णाला मारण्यासाठी निघाला. दोघांमध्ये युद्ध झाले आणि श्रीकृष्णाने कंसाचा वध केला. श्रीकृष्ण आणि राधा यांचे प्रेम. भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांचे प्रेम किती पवित्र होते हे शब्दात सांगता येणार नाही. आज देखील भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांच्या प्रेमाची अनेक उदाहरणे लोक करत असतात. लहानपणापासूनच भगवान श्रीकृष्ण आणि राधा एकमेकांच्या सहवासामध्ये राहिले होते. श्रीकृष्ण रासलीला. श्रीकृष्ण आणि गोकुळातील गोपी यांच्यासोबत श्रीकृष्णांची रासलीला ही खूपच प्रचलित आहे. आज देखील श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी लोक भगवान श्रीकृष्णाचा अवतार धारण करून गोकुळात गोपीसोबत केलेली रासलीलाचे वर्णन करून दाखवतात. श्रीकृष्ण गोकुळात गोपींसोबत बासरी वाजवायचे. सर्व गोकुळ रहिवासी, प्राणी आणि पक्षी इत्यादी सर्व त्यांच्या बासरीचा सूर ऐकून खूप आनंदी व्हायचे.
श्रीकृष्ण आणि बलराम. बलराम हे श्रीकृष्णाचे मोठे भाऊ होते. श्रीकृष्णाचा वनवास संपुष्टात येत होता आणि आता राज्याची भीतीही जाणवत होती. म्हणून श्रीकृष्ण आणि बलराम यांना दीक्षा घेण्यासाठीच उज्जैनला पाठवण्यात आले. उज्जैनमध्ये दोन्ही भावांनी ऋषी संदीपनाच्या आश्रमात शिक्षण आणि दीक्षा घेणे सुरू केले. श्रीकृष्ण आणि सुदामा यांची मैत्री. सुदामा हा एक गरीब ब्राह्मण होता. तो मथुरेजवळील एका गावात राहत होता. तो आणि कृष्ण बालपणीचे मित्र होते, पण ते मोठे झाल्यानंतर ते वेगळे झाले. कृष्ण मथुरेचा शासक बनला असताना सुदाम्याने जीवन संपवण्यासाठी संघर्ष केला आणि तो गरिबीत जगला. एके दिवशी सुदामाच्या पत्नीने सुचवले की त्याने श्रीकृष्णाची मदत घ्यावी, जो आता एक शक्तिशाली राजा होता. सुदामाला त्याच्या मित्राकडे जाण्यास संकोच वाटत होता, कारण त्याला मदत मागायची नव्हती. तथापि त्याच्या पत्नीने त्याला हे पटवून दिले की श्रीकृष्णाची मदत घेणे हे त्याचे कर्तव्य आहे, ज्याला त्याला पाहून नक्कीच आनंद होईल. सुदामा आपल्या मित्राला भेट म्हणून पोह्यांची छोटी थैली घेऊन तो मथुरेला निघाला. त्याला त्याच्या गरिबीची लाज वाटली आणि त्या बदल्यात त्याला काहीही मागायचे नव्हते. मथुरेला पोहोचल्यावर श्रीकृष्णाच्या महालातील ऐश्वर आणि भव्यता पाहून ते थक्क झाले. कृष्णाने सुदामाचे मोकळ्या हाताने स्वागत केले आणि त्याला प्रेमाने मिठी मारली. त्यांनी सुदामाला त्यांच्या दालनात नेले आणि त्याला एका भव्य सिंहासनावर बसवले. त्यानंतर कृष्णाने सुदामाचे पाय धुतले आणि त्याला राजासारखी वागणूक देऊन त्याला अन्न दिले. कृष्णाच्या आदरातिथ्याने सुदामा भारावून गेला आणि त्याला त्याच्या तुटपुंज्या भेटीची लाज वाटली. तथापि कृष्णाला सुदामाच्या भेटीची खरी किंमत माहीत होती, जी शुद्ध प्रेम आणि भक्तीने देण्यात आली होती. कृष्णाने सुदामाने आणलेले पोहे उत्सुकतेने स्वीकारले आणि प्रत्येक घासाचा आस्वाद घेतला. कृष्ण आणि सुदामा जुन्या काळाबद्दल बोलले आणि सुदामाचे मन आनंदाने आणि समाधानाने भरले. सुदामा निघणार होता म्हणून त्याला कृष्णाकडून काहीही मागायला लाज वाटली. तथापि कृष्णाने आपल्या मित्राच्या मनात काय आहे हे ओळखले आणि त्याला सोन्याच्या नाण्यांची पिशवी दिली. सुदामा ते स्वीकारण्यास नाखुश होता, परंतु कृष्णाने आग्रह धरला की हे त्याच्या प्रेमाचे आणि मैत्रीचे प्रतीक आहे. कृतज्ञतेने भारावून सुदामा घरी परतला आणि त्याला त्याच्या गावाचा कायापालट झालेला दिसला.
त्याचे नम्र घर आता एक राजवाडा बनले होते आणि त्याचे कुटुंब चांगले कपडे घातले होते. सुदामाला जाणवले की भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादानेच त्याच्या जीवनात हा बदल घडून आला. त्या दिवसापासून सुदामा समृद्ध आणि आनंदी जीवन जगला. पण आपल्या मित्राकडून मिळालेला धडा तो कधीच विसरला नाही. खरी मैत्री ही संपत्ती किंवा सत्ता नसून निस्वार्थ प्रेम आणि भक्तीचे असते, हे त्याला समजले. सुदामा आणि श्रीकृष्णाच्या कथेने आजपर्यंत असंख्य लोकांना प्रेरणा दिली आहे आणि त्यांची मैत्री शुद्ध प्रेम आणि करुणेचे चिरस्थायी प्रतीक आहे. श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांचा विवाह. मध्य प्रदेशातील धार जिल्ह्यात आमजेरा नावाचे शहर आहे. त्यावेळी राजभीष्मकाचे राज्य होते. त्याला पाच मुलगे आणि एक अतिशय सुंदर मुलगी होती. तिचे नाव रुक्मिणी होते. तिने स्वतःला श्रीकृष्णाला समर्पित केले होते. जेव्हा त्याला त्याच्या मित्रांकडून कळले की त्याचे लग्न निश्चित झाले आहे, मग रुक्मिणीला एका वृद्ध ब्राह्मणाच्या हातून श्रीकृष्णाने पाठवलेला संदेश मिळाला. श्रीकृष्णाला हा संदेश मिळताच ते लगेच तिथून निघून गेले. श्रीकृष्ण आले आणि रुक्मिणीचे अपहरण करून तिला द्वारकापुरीला आणले. श्रीकृष्णाचे अनुसरण केल्यानंतर शिशुपालही आले. त्यांचे लग्न रुक्मिणीबरोबर ठरले होते. द्वारकापुरीमध्ये श्रीकृष्ण आणि बलराम या दोन भावांच्या सैन्यासह आणि शिशुपालच्या सैन्याबरोबर भयंकर युद्ध झाले, ज्यात शिशुपालचे सैन्य नष्ट झाले. श्रीकृष्ण आणि रुक्मिणीचे लग्न मोठ्या थाटामाटात आणि धार्मिक विधींनी पार पडले. श्रीकृष्णाच्या सर्व पत्नींमध्ये रुक्मिणीला सर्वोच्च दर्जा होता. कृष्ण महाभारतात सारथी झाले आणि श्रीमद भगवद्गीतेचे ज्ञान झाले. भगवान श्रीकृष्ण यांची महाभारतात देखील खूप महत्त्वाची भूमिका आहे. पाच पांडव आणि कौरव यांच्या विरुद्ध जे युद्ध झाले होते त्यांना महाभारत म्हणून ओळखले जाते. श्रीकृष्ण महाभारताच्या युद्धात धनुर्धारी अर्जुनाच्या रथाचे सारथीही बनले. श्रीकृष्णाने युद्धाच्या वेळी अर्जुनाला अनेक उपदेश दिले होते, जे अर्जुनाला युद्ध लढण्यासाठी खूप उपयुक्त ठरले. ही शिकवण गीतेची शिकवण होती, जी श्रीकृष्णाने सांगितली होती. हा उपदेश आजही श्रीमद भगवद्गीतेच्या नावाने प्रसिद्ध आहे. भगवान श्रीकृष्णाने या युद्धात शस्त्र न घेताच या युद्धाचे परिणाम निश्चित केले होते. महाभारताच्या या युद्धात पांडवांनी अधर्मावर विजय मिळवून अधार्मिक दुर्योधनासह संपूर्ण कौरव घराण्याचा नाश केला. दुर्योधनाची आई गांधारी भगवान श्रीकृष्णाला तिच्या मुलांच्या मृत्यू आणि कौरव घराण्याच्या नाशाचे कारण मानते. म्हणूनच या युद्धाच्या समाप्तीनंतर जेव्हा भगवान श्रीकृष्ण गांधारीला सांत्वन देण्यासाठी गेले होते. तेव्हा गांधारी आपल्या मुलांच्या दुःखात व्यथित झाली, रागावली आणि त्यांनी श्रीकृष्णाला श्राप दिला की ज्या प्रकारे माझे कौरव राजवंश आपापसात लढून नष्ट झाले त्याचप्रमाणे तुझा यादव राजवंशही नष्ट होईल. यानंतर श्रीकृष्ण द्वारका शहरात गेले. यादव राजवंशाचा नाश कसा झाला? गांधारीचा शाप. यानंतर म्हणजेच महाभारत युद्धाच्या सुमारे पस्तीस वर्षानंतरही द्वारका नगरी अतिशय शांत आणि आनंदी होती. हळूहळू श्रीकृष्णाचे पुत्र खूप शक्तिशाली झाले आणि अशा प्रकारे संपूर्ण यदुवंश खूप शक्तिशाली बनले. कृष्ण जन्माष्टमी का साजरी केली जाते? श्रावण महिन्यातील वैद्य अष्टमीच्या दिवशी मध्यरात्रीच्या वेळेस जन्माष्टमीला देवकीच्या गर्भातून श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. द्वापार युगात पृथ्वीवर जेव्हा राक्षसांचे अन्याय अत्याचार हे वाढतच होते तेव्हा पृथ्वी माता गायीचे रूप धारण करते आणि ती ब्रह्मा आणि विष्णू या दोघांकडे भेटीसाठी जाते आणि पृथ्वी माता ब्रह्मा आणि विष्णू या दोघांना पृथ्वीवर राक्षसांकडून मानवजातीवर होत असलेल्या सर्व अन्याय आणि अत्याचाराबद्दल सांगते. तेव्हा ब्रह्मदेव हे विष्णूंना म्हणतात, हे प्रभू, पृथ्वीचे रक्षण करायला आपला आठवा अवतार धारण करण्याची वेळ आता आली आहे. तेव्हा विष्णू म्हणतात, ठीक आहे ब्रह्मदेव, पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी आणि राक्षसांपासून तिचे रक्षण करायला पापींचा अत्याचारांचा संहार करण्यासाठीच मी मानव रूपात नक्कीच जन्म घेईन. हिंदू मान्यतेनुसार देखील भगवान विष्णूच्या दहा अवतारांविषयी सांगितले गेले आहे. जेव्हा जेव्हा या सृष्टीवर पाप वाढेल, अन्याय अत्याचार वाढेल, तेव्हा राक्षसांचा संहार करण्यासाठी ते जन्म घेतील. श्रीकृष्ण देखील भगवान विष्णू यांच्या दहा अवतारांपैकी एक आहेत. भगवान विष्णूंचा ह्या कृष्ण अवताराची निर्मिती कंस नावाच्या नराधम पापी अत्याचारी राक्षसांचा अंत करणे याच उद्दिष्टेसाठी झाली होती. म्हणजेच कंस नावाच्या पापीचा अंत करणे, अत्याचार, विदुराचार्य नराधम राक्षसाचा वध करण्यासाठी, पृथ्वीला कंस नावाच्या राक्षसापासून मुक्त करण्यासाठीच श्रीकृष्णाने पृथ्वीवर एका बालकाच्या रूपात जन्म घेतला होता. गोकुळाष्टमीच्या दिवशी अनेक कृष्ण भक्त व्रत उपवास देखील ठेवत असतात. गोकुळाष्टमीच्या दिवशी एकमुक्त राहून पांढऱ्या रंगाच्या टिळाचा कल्क अंगाला लावला जातो आणि आंघोळ केली जाते. व्रताचा संकल्प केला जात असतो. व्रताचा संकल्प करून झाला की संपूर्ण देवघर लता पल्लवांनी सुशोभित केले जात असते. त्याच जागेवर देवकीचे सुतिकागृह देखील स्थापन करण्यात येत असते. मग मंचकाच्या वर देवकी आणि श्रीकृष्ण यांच्या मूर्तीचे भक्तिभावाने स्थापन केली जात असते. कृष्ण आणि देवकी या दोघांच्या मूर्तीच्या बाजूस श्रीकृष्णाचे पालनपोषण करणारी माता यशोदा, वासुदेवनंद यशोदेच्या पोटी जन्म घेणारी कन्या यांची मूर्ती बसवण्यात येत असते. सप्तमीच्या मध्यरात्री शुचिर्भूत होऊन व्रताचा संकल्प केला जात असतो आणि संपूर्ण कुटुंबासमवेत श्रीकृष्णाच्या मूर्तीची पूजा केली जाते. कृष्णाची मूर्ती पाळण्यात ठेवून पाळणा हलविला जात असतो. श्रीकृष्णाला दुधाचा अभिषेक केला जात असतो. या दिवशी दिवसभर उपवास ठेवला जातो आणि रात्रभर जागरण केले जाते. श्रीकृष्णाच्या कथा वाचल्या जातात, कृष्णलीलांचे श्रवण केले जाते. भजन, कीर्तन, नृत्य, गीत इत्यादी अनेक कार्यक्रम चालत असतात. अष्टमीला घरोघरी उपवास करण्यात येतो. देवाला फराळाचे अन्नपदार्थ नैवेद्य म्हणून दाखवले जात असतात, विशेष करून लोणी, साखर इत्यादी, कारण हे श्रीकृष्णाचे आवडते अन्नपदार्थ आहेत. आणि गोपाळकाल्याच्या दिवशी दहीहंडीचा प्रसाद खाऊन उपवास सोडण्यात येतो. नवमीच्या दिनी पंचोपचार केला जात असतो, उत्तर पूजा केली जाते. मग शेवटी महानैवेद्य समर्पित केला जात असतो. पूजा करून झाली की पुरुष सूक्त, विष्णू सूक्त इत्यादी स्तोत्रांनी स्तवन करून घ्यावे. श्रीकृष्ण जन्माष्टमीचे महत्त्व काय आहे? कृष्ण जन्माष्टमी हा पापावर पुण्याचा, वाईटावर चांगल्याचा, विजयाचा, दुष्टांच्या संहाराचा दिवस मानला जातो. श्री भगवान विष्णूने कृष्णाच्या रूपात सृष्टीच्या कल्याणासाठी, मानवतेचे आणि धर्माचे रक्षण करण्यासाठी, पापींचा संहार करण्यासाठी, पृथ्वीला पापांपासून मुक्त करण्यासाठी देवकीच्या पोटी जन्म घेऊन एका बालकाचा अवतार धारण केला होता. मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रावण वैद्य अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म झाला म्हणून याच दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. या दिवशी कृष्णाच्या बालरूपाची पूजा केली जाते. हा दिवस देशातील प्रत्येक मंदिरांसाठी खास आहे. या दिवशी देवाला पाळण्यात ठेवलं जातं, परंतु कृष्णाकडून इच्छित फल प्राप्तीसाठी काही गोष्टींकडे आवर्जून लक्ष देणे गरजेचे आहे. या दिवशी कोणत्या चुका करू नये आणि कोणत्या नियमांचे पालन केल्यास भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतील ते आपण जाणून घेऊयात. तुळशीचे पान एक दिवस आधी तोडून ठेवा. जन्माष्टमीला तुळशीचे पाने तोडू नका. पाण्यात गंगाजल मिसळून बालकृष्णाला स्नान घालावे. या पाण्यात तुळशीची मंजिरी मिसळा, ते आणखी चांगले होईल. देवपूजेत तुळशीचे पान ठेवावे. एक पान कान्हाच्या कपाळावर ठेवावे. प्रत्येक नैवेद्यात एक एक पान ठेवावे. तुळशीच्या पानांशिवाय अर्पण केलेला भोग किंवा नैवेद्य देव स्वीकारत नाहीत आणि कधीही कोणाचेही मन दुखू नये. मात्र जन्माष्टमीच्या दिवशी लक्षात ठेवा, कोणाला त्रास होईल असे काहीही करू नका, याची विशेष काळजी घ्या. गरीब मुलांना अन्न, वस्त्र दान करा, त्यांचा अनादर करू नका.
जन्माष्टमीच्या दिवशी दिवसभर पूजा करण्याबरोबरच मध्यरात्री पूजा करायला विसरू नका. या व्रतामध्ये मध्यरात्रीची पूजा सर्वात महत्त्वाची असते. जन्माष्टमीला तुळशीला लाल कापड अर्पण करून तुपाचा दिवा दाखवावा. ही गोष्ट कधीही विसरता कामा नये. जन्माष्टमीला श्रीकृष्णाची पूजा महालक्ष्मी आणि तुळशीच्या पूजेशिवाय अपूर्ण आहे. जन्माष्टमीच्या पूजेत लोणी खडीसाखराचा नैवेद्य अवश्य ठेवावा. असे म्हणले जाते की बाळकृष्णाने लोणी आणि खडीसाखर त्यांच्या जन्मापूर्वीच गोपिकांना स्वप्नात मागितले होते. त्यामुळे कृष्णाच्या जन्माची बातमी ऐकून गोपिका लोणी घेऊन नंद घरी आल्या. त्यामुळे श्रीकृष्णाच्या पूजेत लोणी ठेवायला विसरू नका. जन्माष्टमीच्या पूजेत पंचामृत ठेवावे. पंचामृतात गंगाजल, गाईचे दूध, तूप, दही, मध मिसळून देवाचा अभिषेक करावा. तो प्रसाद म्हणूनही घ्यावा. असे म्हणले जाते की याने शरीर निरोगी राहते आणि आपल्या पापांचा नाश होतो, आपली मनोकामना पूर्ण होते. सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. श्रीकृष्ण तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे, पाप, चिंता कायमची मिटून टाकू देत, हीच मनापासून प्रार्थना. जय श्रीकृष्ण. जय जय रघुवीर समर्थ.